चांगला खेळून काढला एक ग्राउंड शॉट, एक धाव पूर्ण होते. सहजरित्या दुसरी धाव पूर्ण करतोय तो पार्थ. संघाचं खातं आणि वैयक्तिक 2 धावा खेळतोय तो पार्थ. पाहूया पुढील चेंडू पार्थसाठी. सुरेख फटका आहे, तितकं सुरेख क्षेत्ररक्षण केलं जातंय. 2 धावा काढण्यात यशस्वी होतो तो पार्थ आणि गणेश. संघाची धावसंख्या होती ती बिनबाद 4 धावा.
ठीक आहे, येऊ दे, येऊ दे.
पुन्हा एकदा चांगला फटका मारतोय तो पार्थ. 2 धाव पूर्ण करतोय, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि इथे धावबाद होतोय तो फलंदाज. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय ते मांडकी संघाकडून. पहिला धक्का बसतोय तो गणेशच्या स्वरूपात फ्रेंड्स 11 संघाला.
बॉल पण असं दिसत नाही.
पहिल्या षटकातील पुढील चेंडू सुरेख प्रकारे खेळून काढलाय तो. चांगले खराब क्षेत्ररक्षण, तो 2 धाव पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि चांगली रनिंग होते ते दोन्ही फलंदाजांकडून. एकूण 3 धावा. संघाची धावसंख्या होती ती 9 धावा. चांगली फलंदाजी करतो तो सलामी आलेला पार्थ. हाही चांगला फटका आहे. खराब क्षेत्ररक्षण होतोय, 2 धाव पूर्ण होतात. धावसंख्या होती ती 11 धावा. पहिलं षटक प्रगतीपथ असताना काही ते चेंडू शिल्लक असताना धावसंख्या होती ती 11 धावा. सुरेख प्रकारे खेळून काढला एक स्ट्रेट ड्राईव्ह, 2 धावा पूर्ण होत आहेत. या 2 धावांशी संघाची धावसंख्या होती ती 13 धावा. पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या होती ती 1 बाद 13 धावा. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू चांगल्या प्रकारे खेळून काढलाय. खराब चेंडू, नो चेंडू, 2 धाव पूर्ण केल्या जातात. तिसऱ्या धावाचा प्रयत्न आहे, धावाची संधी. एकूण 3+1 अशा 4 धावा या चेंडूवरती मिळतात त्या फ्रेंड्स 11 संघाला. संघाची धावसंख्या होती ती 17 धावा. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो तो पार्थ. आणि चांगला फटका आहे, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आणि झेलबाद. दुसरा धक्का बसवतो फ्रेंड्स 11 संघाला. संघाची धावसंख्या होती ती 2 बाद 17 धावा. स्ट्राईकला येतो तो अनिकेत. चांगल्या प्रकारे फटका मारलाय, खराब क्षेत्ररक्षण होतोय मांडकी संघाकडून. 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. संघाची धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या होते 19 धावा.
पुन्हा एकदा घोषित स्वरूपात एक धाव. धावसंख्या होते ती 20 धावा. पुन्हा एकदा चेंडू होतो घोषित स्वरूपात एक धावा. धावसंख्या होते 21 धावा. या दुसऱ्या षटकातील शेवटचे दोन चेंडू शिल्लक असताना धावसंख्या होते. चांगलं क्षेत्ररक्षण. इथे धावाची संधी होती, मात्र ती हुकते. एका धावेवर समाधान मानावं लागते त्या अनिकेत याला. धावसंख्या होते 22 धावा. दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू पाहूया किती धावा काढण्यात यशस्वी होते फ्रेंड्स इलेव्हन संघाचा फलंदाज. चांगला फटका आहे, चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. दरम्यान पंच षटक समाप्तीची घोषणा करतायत. दोन दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 23 धावा. तरी संबोधी मांडकी संघाला उर्वरित 12 चेंडूमध्ये 24 धावांचे आव्हान ठेवले ते फ्रेंड्स इलेव्हन संघाने. 12 चेंडूमध्ये 24 धावा. सामन्याला सुरुवात होते. 12 चेंडू आणि 24 धावांचं आव्हान असणार आहे ते मानकी संघासमोर. पहिल्या षटकातील पहिला चेंडू चांगल्या प्रकारे खेळून काढलाय. नैसर्गिक अडथळ्यामुळे अतिरिक्त एक धाव, एकूण दोन धावा. पहिल्या चेंडूवरती दोन धावा मिळतात त्या मानकी संघाला. पुढचा चेंडू पहिल्या षटकातील हा खराब चेंडू, नो चेंडू. एकूण तीन धावा, 2+1. संघाची धावसंख्या होती ती एक चेंडू पाच धावा. चांगली गोलंदाजी होते ती फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. संघाची धावसंख्या होती ती सहा धावा. इथे मात्र पहिला धक्का बसला मानकी संघाला. चांगली गोलंदाजी, कमबॅक होते ते फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. धावसंख्या होती ती एक बाद सहा धावा. इथे मात्र चेंडू होतो घोषित स्वरूपात एक धाव. धावसंख्या होती ती सात धावा, एक बाद सात धावा. चेंडू होतो हवेमध्ये, नोमॅन्स लँड मध्ये. दोन धावा पूर्ण केल्या जातात. तिसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन्ही दोन धावा समाधान मानावं लागते ते मानकी संघाला. धावसंख्या होती ती नऊ धावा.
13 जण आहेत ना माझा नंतर बोलव.
या एका धावानिशी संघाची धावसंख्या होती ती 10 धावा. षटक समाप्ती होते. संघाची धावसंख्या होती ती 1 बाद 10 धावा. उर्वरित 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज असेल ती मांडकी संघाला सामना जिंकण्यासाठी. फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून वैयक्तिक पहिला आणि संघामार्फत शेवटचे षटक घेऊन येतो तो गणेश. उर्वरित 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज. पाहूया पहिला चेंडू काय करतोय. चांगल्या प्रकारे खेळून काढलाय. एकूण 3 धावा पहिल्या चेंडूवर काढण्यात यशस्वी होतोय तो मांडकी संघाचा फलंदाज. धावसंख्या होती ती 13 धावा. उर्वरित 5 चेंडूमध्ये अजूनही 11 धावांची गरज. इथे मात्र चेंडू गेला हवेमध्ये आणि इथे झेलबाद. अजून एक धक्का बसलाय तो मांडकी संघाला. चांगली गोलंदाजी होते गणेशकडून आपल्या संघासाठी.
दोन भेटतात, तीन मुश्किल.
पुढे चेंडू गणेश येतात. पुन्हा एकदा चेंडू होतो गॅपमध्ये. घोषित स्वरूपात एक धाव. धावसंख्या होते ती 14 धावा. अजूनही 3 चेंडूमध्ये 10 धावांची गरज असणार मांडकी संघाला हा सामना जिंकण्यासाठी. उर्वरित 3 चेंडूमध्ये 10 धावा. हा लेग साईडला उंच असा फटका मारलाय. चांगलं क्षेत्ररक्षण होतंय आणि हा झेलबाद. चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं ते फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. आता मात्र सामना झुकतो तो फ्रेंड्स इलेव्हन संघाकडे. शेवटचे 2 चेंडू 10 धावा. हाही उंच फटका, क्षेत्ररक्षण चेंडू खाली. पुन्हा एकदा झेलबाद. आता एकतर्फी सामना होतोय तो फ्रेंड्स इलेव्हन संघाच्या बाजूने. शेवटचा चेंडू आणि 10 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी मांडकी संघाला. आणि तो फ्रेंड्स इलेव्हन संघ विजय होतो. विजय तसे पराजित संघाचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.